नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत. आज मी सोयाबीनची भाजी करणार आहे, चमचमीत अशी आणि टेस्टी आणि कमी साहित्यात. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. बघा, मी पहिल्यांदा सोयाबीन घेतलेलं आहे, छोटं सोयाबीन आहे. बघा, छोटं सोयाबीन आहे. आता काय करायचं, ही पाणी ओतून ना दहा मिनटं तरी भिजत ठेवायचं आहे. तुम्ही गरम पाणी वता किंवा थंड पाणी वता, मी थंड पाणी ओतून हे बाजूला ठेवणार आहे, दहा मिनटं भिजत ठेवणार आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी साहित्य लागणार, कोथिंबीर थोडीशी घेतली आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि एक टमाटे घेतलेलं आहे. आता हे सगळं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळं साहित्य कट करून घेतलेलं आहे. कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे आणि छोटे छोटे काप केलेले आहे ते खोबऱ्याचे आणि छोटे छोटे काप केलेले आहे ते टमॅटोचे आणि कोथिंबीर पण थोडीशी कट करून घेतलेली आहे. आता हे सगळं ना भाजून घ्यायचं आहे, कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. हे बघा, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे म्हणजे भाजी करण्यासाठी. आता काय करणार आहे, ही गरम करायला एका बाजूला ठेवणार आहे. गरमच पाणी वतायचं आहे भाजीमध्ये, त्यामुळे मी आता गरम करून घेणार आहे. हे बघा, कडे मी गरम करत ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये एक पळीभर तेल वतायचं आहे, कांदा भाजून घ्यायचा आहे बरं का. लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचा चांगला, थोडासा असा दाबायचा म्हणजे का नाही त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या होत्या ते. हे बघ, थोडासा असा लालसर भाजला का नाही याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं बी असं चांगलं असं तळून घ्यायचं. मग दोन्ही संग तळले तरी पण चालतंय, पण अगोदर कांदा थोडासा लालसर भाजून घ्यायचा, चांगला असं हे करून घ्यायचा, तळून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणा राहत नाही. आपण फोडणीला दिलं ना जास्त वेळ मग ह्याला परतावं लागत नाही, त्यामुळं मसालाच अगोदर नीट प हे करून तळून घ्यायचा. हे बघ, तळलेला आहे. आता यात टमाटर टाकायचं आहे, टमाटर बी थोडं तळून घेते, म्हणजे त्यातला कच्चापणा निघून जाईल त्या टमाट्यामधला. चांगले सगळे जिन्नस असं परतून घ्यायचं. चांगलं परतलं ना म्हणजे खायला पण खमंग लागते बघा. हे बघा, चांगलं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे बरं का.
असं पसरून थोडंसं ठेवायचं, म्हणजे काय लगेच थंड होतंय ना. थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावायचं नाही. हे बघा, हे मिश्रण थंड झालेलं आहे. मिक्सरचं छोटं भांडे घेतलेलं आहे, त्यात हे सगळं टाकून घ्यायचं आहे. एकदा अशी नक्की भाजी करून बघा, मस्त अशी लागते, चमचमीत. जास्त काय टाकण्याची पण गरज नाही. सगळं मी याच्यात टाकून घेतलेला आहे मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. जर तुम्हाला वाटले बारीक होणार तर यात थोडंसं तुम्ही पाणी ओतलं तरी पण चालतंय बरं का, थोडंसं अर्धी वाटी छोटी. हे बघा, मी असं बारीक करून घेतलेलं आहे. मला पाण्याची गरज वाटली म्हणून मी थोडंसं याच्यात पाणी टाकलेलं आहे. आता हे काय करूया, थोड्या वेळानं बाजूला ठेवून देऊया. हे बघा, सोयाबीन भिजत ठेवलं होतं, दहा मिनटं झालेले आहे ते. हे बघा, चांगलं भिजलेलं आहे. आता काय करायचं, दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून आणि यातलं पाणी पिळून काढायचं. मी आता हे स्वच्छ धुवून पिळून काढ घेणार आहे. हे बघा, मी स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे सोयाबीन, चांगलं असं पिळून घेतलेलं आहे. बघा, सुकं सुकं वाटतंय का तुम्हाला? आणि थंड पाण्यातच मी भिजू टाकलं होतं, गरम पाणी नाही ओतलेलं. आता हे तळून घेऊया. हे बघ, कांदा खोबरं आपण तळून घेतलं होतं ना, त्याच कढईत सोयाबीन तळून घ्यायचंय. सोयाबीन का तळून घ्यायचं तर खायला असं मस्त लागतंय ना, त्यामुळं तळून घ्यायचंय. जर तुम्हाला नसेल तळायचं तर नका तळू. घरात काय नसलं ना भाजीला तर सोयाबीनची भाजी अशी करून बघा, मस्त लागते भन्नाट एकदम. तर नक्की ट्राय करून बघा. हे चांगलं असं परतून घ्यायचं, लाल होईपर्यंत परतायचं बरं का, चांगलं चमचमीत होते भाजी बरं का. भारी भाजी होती आणि नॉनव्हेज खायला सुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी भारी होती. हे बघा, लाल असं मी परतून घेतलेलं आहे. आता हे ताटात काढून घ्यायचंय. मी ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल ओतलेलं आहे, अजून थोडंसं ओतलेलं आहे. चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा, तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे कडकडीत. थोडीशी मोहरी टाकायची, त्यात लगेच थोडंसं जिरं टाकायचं. मगाशी केलेलं वाटण होतं ना, हे बघा, हे हे वाटण आहे ना, ह्यात टाकून घ्यायचं सगळं.
आणि चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे त्या जे आपण पाणी ओतलेलं आहे ना ते सगळं असं आटून जाईल, त्यामुळं असं चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय थोडेसे मसाले टाकूया. थोडीशी हळद, थोडीशी टाकायची, जास्त नाही. असा गरम मसाला, असं तिखट तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. मी थोडंसं टाकलेलं आहे, जास्त नाही. चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ते आपण सोयाबीन ठेवलं होतं ना ते टाकायचं. हे बघा तळून घेतलेलं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का त्याच्यात, म्हणजे सोयाबीन बी असं परतलं पाहिजे. गॅस कमीच ठेवायचा बरं का, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नका टाकू. झालेलं आहे, याच्यात गरमच पाणी ओतायचं. मी गरम केलेलं पाणी होतं ते याच्यात ओतून घेणार आहे. कडकडीत असं गरम करायचं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं तुम्ही भाजी करू शकता. हे बघा भन्नाट आणि रसरशीत अशी चमचमीत भाजी सोयाबीनची तयार आहे बघा. इतकी मस्त होते ना, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमी साहित्यात काय भाजी नसला ना ही भाजी नक्की ट्राय करून बघा. लय भारी ला वाटते आणि लय भारी लागते खायला, तर एकच नंबर लागते बघा. मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही ही चपाती सोबत किंवा भाकरी सोबत किंवा भातासोबत खाल्ली तरी पण चालेल. हे बघा रस्सेदार अशी सोयाबीनची भाजी तयार आहे. या मग खायला, आणि कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा.